नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत GK Today PDF मधील क्वेश्चन्स आणि जानेवारी 2024 या मंथमधील आपण क्वेश्चन बघत आहोत आणि हा सेट क्रमांक 4 असेल. ठीक आहे, जर याच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर आता सुरुवात करूया. तर बघा, हे जे प्रश्न असतील या व्हिडिओमधील ते GK Today PDF मधील असतील. जर तुम्हाला PDF हवे असतील तर त्याचे लिंक जे असतील त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही नक्कीच ह्या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स रीड करा. तर आता सुरुवात करूया. ग्लेनमार्कने अलीकडेच भारतीय बाजारात आणलेल्या बायोसिमिलर अँटी डायबेटिक औषधाचं नाव काय आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे बघा लिराफिट. याचं करेक्ट उत्तर आहे लिराफिट. तर ग्लेनमार्कने अलीकडेच भारतीय बाजारात आणलेल्या बायोसिमिलर अँटी डायबेटिक औषधाचं नाव आहे लिराफिट, लक्षात ठेवा. सामान्य विज्ञानाशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्सने देशातील डायबेटिक रुग्णांसाठी थेरपी अधिक परवडणारी बनवण्यासाठी भारतात लोकप्रिय अँटी डायबेटिक औषध लिराग्लुटाइडच्या बायोसिमिलर लिराफिट लॉन्च केलेले आहे, ज्याची किंमत जवळपास 70% जे आहे ते स्वस्त आहे. तर लक्षात ठेवा, हे लिराफिट जे आहे हे डायबेटिक पेशंटसाठी ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्सने औषध बनवलेलं आहे, ज्याची किंमत जवळपास 70% पर्यंत स्वस्त आहे असं कंपनी जे आहे ते दावा करत आहे. तर सामान्य विज्ञानामधील रोग हा जो चॅप्टर आहे, ठीक आहे, रोग आरोग्य वगैरे त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअर्स प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने CCRAS सोबत स्मार्ट 2.0 कार्यक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे आयुर्वेदाच्या प्राथमिक क्षेत्रांमध्ये क्लिनिकल अभ्यासाला प्रोत्साहन मिळेल? तर याचं करेक्ट उत्तर आहे भारतीय औषध प्रणालीसाठी राष्ट्रीय आयोग. तर या संस्थेनं म्हणजे भारतीय औषध प्रणालीसाठी राष्ट्रीय आयोग या संस्थेनं CCRAS सोबत स्मार्ट 2.0 कार्यक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे आयुर्वेदाच्या प्राथमिक क्षेत्रांमध्ये क्लिनिकल अभ्यासाला प्रोत्साहन जो आहे हा मिळणार आहे. ठीक आहे, आता औषध प्रणाली म्हणजे सायन्सशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर बघा, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद म्हणजे CCRAS, CCRAचा लॉंग फॉर्म बघा, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद आणि राष्ट्रीय आयुर्वेदिक औषध प्रणाली आयोग NSISM न भारतातील आयुर्वेद संस्थांसोबत परस्पर सहकार्याद्वारे आयुर्वेदाच्या प्राधान्य क्षेत्रातील क्लिनिकल अभ्यासांना प्रोत्साहन देण्यासाठी स्मार्ट 2.0 लॉन्च केलेला आहे. आंतरविद्याशाखीय संशोधन पद्धतीचा वापर करून आयुर्वेद हस्तक्षेपांची प्रभावीता आणि सुरक्षितता यावर पुरावे निर्माण करणे हा या पाठीमागचा उद्देश आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, तर भारतीय औषध प्रणालीसाठी राष्ट्रीय आयोगानं म्हणजे CCRAS सोबत स्मार्ट 2.0 कार्यक्रम सुरू केलेला आहे, ज्यामुळे आयुर्वेदाच्या प्राथमिक क्षेत्रामध्ये क्लिनिकल अभ्यासाला काय मिळेल, प्रोत्साहन मिळेल.
पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या राज्य सरकारने 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कार्यालयांना पेट्रोल आणि डिझेल वाहने खरेदी करण्यास मनाई केली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश राज्य सरकारने 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कार्यालयांना पेट्रोल आणि डिझेल वाहने खरेदी करण्यास मनाई केली आहे. हिमाचल प्रदेश सरकारने 1 जानेवारी 2024 रोजी दोन मोठे निर्णय घेतले. 1 जानेवारीपासून सर्व सरकारी कार्यालयांना पेट्रोल किंवा डिझेल वाहने खरेदी करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. 31 मार्च 2026 पर्यंत हिमाचल प्रदेश स्वच्छ आणि हरित ऊर्जा राज्य बनवण्यासाठी हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. सरकार आता फक्त इलेक्ट्रिक वाहने खरेदी करणार आहे. यावरून राज्य सरकारचे पर्यावरण रक्षणाची बांधिलकी जी आहे ही दिसून येते. तर लक्षात ठेवा, हिमाचल प्रदेश राज्य सरकारनं 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कार्यालयांना पेट्रोल आणि डिझेल वाहने खरेदी करण्यास काय केलेले आहे? मनाई केलेली आहे. राज्याशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेटर सेंटर 14C चे सध्याचे CEO किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, भारतीय cyber crime coordinator centre 14C चे सध्याचे CEO कोण आहेत? आता नियुक्तीवरचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे राजेश कुमार. तर राजेश कुमार हे भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेटर सेंटर 14C चे सध्याचे कोण आहेत? CEO आहेत. तर भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर 14C चे CEO Rajesh Kumar यांनी अलीकडील मीडिया संवादात अशी आकडेवारी उघड केलेली आहे की एप्रिल 2021 पासून सायबर गुन्हेगारांकडून 10,300 कोटीहून अधिक रक्कम भारतातून पळवली गेलेली आहे. 14C ही गृह मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन केलेली संस्था आहे आणि सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी कायदा एजन्सींना फ्रेमवर्क प्रदान करणे हे तिचं प्रमुख असं उद्दिष्ट आहे. तर अशा या भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर 14C चे I4C चे जे आहेत, म्हणजे I4C लक्षात ठेवा, I4C, ठीक आहे, I4C चे जे सध्याचे CEO आहेत त्यांचं नाव आहे राजेश कुमार. ठीक आहे, राजेश कुमार लक्षात ठेवा, हा विसरू नका अजिबात. नियुक्तीवरचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, Chip War the fight for the world most critical technology या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Chip War the fight for the world most critical technology या पुस्तकाचे लेखक आहेत क्रिस मिलर. नाव लक्षात ठेवा यांचं, क्रिस मिलर. आता चर्चेतील पुस्तके जे असतात त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. Chip War the fight for the world most critical technology लेखक कोण आहेत? क्रिस मिलर. यांचं नाव लक्षात ठेवा. तर Chris Miller Chip War the fight for the world most critical टेक्नॉलॉजीचे लेखक जे US चीन सेमीकंडक्टर प्रतिस्पर्ध्यांचे स्पष्टीकरण देतात, यांना तामिळनाडूच्या जागतिक गुंतवणूकदारांच्या सभेला संबोधित करण्यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
त्यांची उपस्थिती तरुणांना उत्साही करेल आणि या क्षेत्रातील धोरणात्मक चर्चांना प्रोत्साहन देईल, ज्याचा राज्याचा विकास करण्याचं काय आहे, उद्दिष्ट आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. Chip War the Fight for the World Most Critical Technology या पुस्तकाचे लेखक आहेत क्रिस मिलर, जे काय सांगतात, US आणि चीनमध्ये सेमीकंडक्टरसाठी जी वार आहे, जे प्रतिस्पर्धा त्यांचं द्वंद्व सुरू आहे, त्याबद्दल हे स्पष्टीकरण देतात आणि त्यांना तामिळनाडूच्या जागतिक गुंतवणूकदाराच्या सभेला संबोधित करण्यात आलेलं होतं. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या म्यानमारच्या सीमेसंदर्भातील बातम्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे FMR चे पूर्ण रूप काय आहे? भारताच्या म्यानमारच्या सीमेसंदर्भातील बातम्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे FMR चं पूर्ण रूप काय? तर याचं उत्तर आहे मुक्त चळवळ व्यवस्था. ठीक आहे, मुक्त चळवळ व्यवस्था लक्षात ठेवा. असं भारताच्या म्यानमारच्या सीमेसंदर्भातील बातम्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे FMR चं पूर्ण रूप आहे. तर FMR चा संदर्भ भारताच्या म्यानमारच्या सीमेवर कार्यरत असलेल्या फ्री मुव्हमेंट रेजिमचा आहे. म्हणजे काय, मुक्त चळवळ व्यवस्थेशी, इंग्लिशमध्ये जर म्हटला FMR free movement regime म्हणजे FMR. ठीक आहे, आणि मराठीमध्ये मुक्त चळवळ व्यवस्था. ठीक आहे, हे सीमेच्या दोन्ही बाजूने राहणाऱ्या आदिवासी समुदायांना व्हिसाशिवाय सीमेपलीकडे 16 किलोमीटर प्रवास करण्यास अनुमती देतं. तथापि वाढत्या बेकायदेशीर इमिग्रेशन आणि सीमापार गुन्हेगाराशी संबंधित सुरक्षा आव्हाने दरम्यान भारताने FMR योजना बंद करण्याची आणि म्यानमारच्या नागरिकांच्या प्रवेशासाठी व्हिसा अनिवार्य करण्याची योजना आखलेली आहे. FMR गैर आदिवासींच्या प्रवेशाची सुविधा देत असल्याच्या चिंतेमुळे 75 वर्षानंतर कराराचं पुनर्मूल्यांकन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे FMR जे होतं हे चर्चेमध्ये होतं, ज्याचा अर्थ आहे फ्री मुवमेंट रेजिम. ठीक आहे, ही एक मुक्त चळवळ व्यवस्था जी की भारत आणि म्यानमार या सीमेसंदर्भातील आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्रेरक वक्ता आणि NGOच्या संस्थापकांची सरकारच्या विकसित भारत अभियान उपक्रमासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे अमिताभ शहा. तर अमिताभ शहा यांची सरकारच्या विकसित भारत अभियान उपक्रमासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नाव लक्षात ठेवा, अमिताभ शहा. सरकारने प्रख्यात प्रेरक वक्ता आणि CSR icon Amitabh Shah, NGO युवा अनस्टॉपेबलचे संस्थापक यांना विकसित भारत अभियान कार्यक्रमासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेला आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील उपक्रमाचा उद्देश राष्ट्रीय विकासाला चालना देण्यासाठी भारताच्या लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाचा वापर करणे हा आहे. शाह यांची तरुण केंद्रित परोपकाराची योजना तरुणांना उत्स्फूर्त करण्यावर आणि राष्ट्रनिर्मितीसाठी मूल्ये आत्मसात करण्यावर मिशनवरती भर देते. त्यांच्या NGOने आतापर्यंत 6 दशलक्षाहून अधिक तरुण लाभार्थींना कुशल केलेलं आहे. ही नियुक्ती सशक्त आणि भविष्यासाठी सज्ज भारतासाठी नागरी समाजाचा दृष्टिकोन साध्य करण्यासाठी प्रशासनाच्या धोरणाला सूचित करते. तर निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा, तर अमिताभ शाह यांची जी नेमणूक आहे ही सरकारच्या विकसित भारत अभियान उपक्रमासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती जी आहे ती केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या नदीच्या काठावर पश्चिम बंगाल सरकार चहा पार्क विकसित करण्याची योजना आखत आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे हुगळी. तर हुगळी या नदीच्या काठावर पश्चिम बंगाल सरकार चहा पार्क विकसित करण्याची योजना आखत आहे. पश्चिम बंगाल सरकार कोलकाताजवळ हुगळी नदीच्या काठावर 10-12 एकरामध्ये पसरलेले चहाचे उद्यान विकसित करण्याची योजना आखत आहे. दुबईच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी त्यांच्या मध्य पूर्व दौऱ्यात पाहिलेल्या मॉडेल्सपासून प्रेरित असलेली निर्यात केंद्रित चहा प्रक्रिया आणि पॅकेजिंग सुविधा स्थापन करण्याचं उद्दिष्ट आहे. कोलकाता बंदराच्या कनेक्टिव्हिटीचा लाभ घेऊन मूल्य ॲडिशन करून दार्जिलिंग चहाच्या निर्यातीला चालना देण्याचा हा उपक्रम आहे. टेरेस चहाच्या बागासाठी तंत्रज्ञान अपग्रेड करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक सक्षम करण्याच्या प्रस्तावाचे चहा उद्योगातील भागधारकांनी स्वागत केलेलं आहे. तर अशा या हुगळी नदीच्या काठावरती पश्चिम बंगाल सरकार चहा पार्क विकसित करण्याची योजना जी आहे ती आखत आहे. पुढचा प्रश्न बघा, मेट्रो रेल्वेच्या पायाभूत सुविधांचा भाग म्हणून कोणते राज्य भारतातील पहिले पर्सनल रॅपिड ट्रान्झिट किंवा PRT corridor दर्शवेल? तर याचं करेक्ट उत्तर आहे उत्तराखंड. तर मेट्रो रेल्वेच्या पायाभूत सुविधांचा भाग म्हणून उत्तराखंड जे राज्य आहे हे भारतातील पहिले पर्सनल रॅपिड ट्रान्झिट किंवा PRT corridor दर्शवणार आहे. तर महत्त्वाच्या शहरांना जोडण्यासाठी बांधल्या जाणाऱ्या मेट्रो रेल्वेच्या पायाभूत सुविधांचा एक भाग म्हणून उत्तराखंडमध्ये भारतातील पहिला वैयक्तिक जलद मार्ग किंवा PRT corridor असणार आहे. PRT network एक सानुकूलित मास ट्रान्झिट पर्याय म्हणून काम करेल, ज्यामध्ये पॉड सारखी ड्रायव्हरलेस वाहने प्रवाशांना थांबेशिवाय थेट गंतव्यस्थानापर्यंत पोहोचवतील. अभिनव मोड हरिद्वार आणि ऋषिकेश ते डेहराडून विमानतळापर्यंत प्रवाशांना जोडेल, कारण राज्याच्या प्रीपेड ऑटो डिजिटल मीटरच्या व्यापक एकात्मिक रेल्वे धोरणाची जागा घेऊ शकतात. PRT line व्यतिरिक्त मेट्रो प्रकल्प 30 किलोमीटरमध्ये पारंपरिक मास रॅपिड ट्रान्झिट सिस्टीम मार्गाची कल्पना करतो. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, मेट्रो रेल्वेच्या पायाभूत सुविधांचा भाग म्हणून उत्तराखंड राज्य जे आहे हे भारतातील पहिले पर्सनल रॅपिड ट्रान्झिट किंवा PRT corridor जो आहे तो स्थापन करणार आहे किंवा तो दर्शवणार आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, अनुसूचित जमातींच्या यादीत समावेश करण्याबाबत कायदेशीर वादामुळे अलीकडे चर्चेत असलेला हत्ती समुदाय प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात आढळतो? त्याचं करेक्ट उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर अनुसूचित जातीच्या जमातींच्या यादीत समावेश करण्याबाबत कायदेशीर वादामुळे अलीकडे चर्चेत असलेला जो हत्ती समुदाय आहे हा प्रामुख्याने हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आढळतो, लक्षामध्ये ठेवून घ्या. तर अनुसूचित जमाती ST यादीत समाविष्ट करण्याबाबत अलीकडील कायदेशीर चर्चेच्या केंद्रस्थानी असलेला हत्ती समुदाय प्रामुख्याने हिमाचल प्रदेशामध्ये आढळतो. हिमाचल प्रदेश हायकोर्टाने राज्याच्या ST यादीत हट्टी समाजाच्या, बघा याचं वेगवेगळे लॉंग फॉर्म होतात, हट्टी हत्ती, तो तुम्ही लक्षात ठेवायचे हिमाचल प्रदेश या राज्याशी संबंधित आहे, समावेशाला स्थगिती दिल्यानंतर या प्रकरणाला महत्त्व प्राप्त झालं.
राज्य सरकारने या समावेशासाठी निर्देश दिल्यानंतर उच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला, ज्याला कायदेशीर याचिकांद्वारे इतर समुदायांनी विरोध केला होता. हत्ती हे विशेषतः हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील ट्रान्सगिरी भागातील आहेत आणि ST यादीत त्यांचा संभाव्य समावेश हा वादाचा आणि कायदेशीर तपासणीचा विषय सुद्धा राहिलेला आहे. तर निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा, हत्ती समुदाय हिमाचल प्रदेश. ओके, त्याच्या असे बघा हे 10 प्रश्न आहेत. I hope सर्वांना प्रश्न आवडलेले असतील. तर GK Today PDF मधील प्रश्न आहेत, ज्यांना कोणाला PDF घ्यायचे असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली जाऊन तिथून मेसेज जे आहे ते करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.